नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, देवळा, कळवण, सटाणा, मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती, येवला, येवला अंदरसूद, त्याचबरोबर मित्रांनो मुंबई या ठिकाणचे असलेले बाजारभाव आणि एकंदरीत शेतकऱ्यांना 2300 रुपयापर्यंत मार्केट कुठं चालू आहे, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी काय मार्केट निघाले, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते करू शकता. दिनांक 8 मे 2024 बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 29,931 क्विंटलची दाखल झाली. तर बाजारभाव कमीत कमी 400, जास्तीत जास्त 2151, सरासरी 1450. देवळा या ठिकाणी उन्हाळ्यासाठी आज 3630 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1945, सरासरी 1580 रुपयापर्यंतचे मार्केट. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 18,355 क्विंटलची आवक झालेली आहे. जास्तीचे दर 2300, सरासरी 1500 आणि सरासरी ते 1900, कमीत कमी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वाई या ठिकाणी 2300 रुपयापर्यंतचे मार्केट, मंगळवेढा 1900. त्याचबरोबर मित्रांनो कल्याण येवला या ठिकाणी 1782, येवला अंदरसूद उन्हाळ्यासाठी 1501 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर या ठिकाणी 2051 रुपयापर्यंतचे बाजारभाव, कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1550 आणि आवक 10,500 क्विंटलची दाखल झाली. मनमाड उन्हाळ्यासाठी 1640 आणि पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळा जातीच्या कांद्यासाठी आज 29,931, जवळपास 30,000 क्विंटलच्या आवकेमधून याला बाजारभाव कमीत कमी 400 आहे, सरासरी 1450 आणि जास्तीचे दर 2151 रुपयापर्यंतचे आज नाशिक जिल्ह्यातील या बाजार समितीमध्ये चालू आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, ईश्वर धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करताना भेटूया पुढे. धन्यवाद.